नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून लैंगिक विषयाबद्दल तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, सगळ्यांना असं वाटतं की आपण बेडमध्ये स्ट्रॉंग असलो पाहिजे, आपल्याला नपुसंकता त्रास नसायला पाहिजे, आपलं दीर्घकाळ आपला सेक्स चालला पाहिजे, अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य जगण्यासाठी काही माझ्याकडे जे पेशंट येतात ते viagra औषधांचं सेवन करण्याचा जास्त प्रयत्न करतात, कारण की viagra गोळी अशी आहे ती कुठे उपलब्ध आहे आणि कोणा मित्राच्या सल्ल्याने कोणी कंझ्युम करतं आणि मेडिकलवाले स्टोर्सवाले पण देतात आणि तुम्ही कंझ्युम करता, पण ते व्हायग्राच्या गोळ्यांची सवय लागून जाते आणि त्यानंतर जे कॉम्प्लिकेशन होतात ते टाळण्यासाठी आज आपण नॅचरल viagra कोणता आपल्या शरीरासाठी चांगला आहे त्या विषयावर आपण आज जाणून घेत आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला एक स्पेशल त्यासाठी व्हिडिओ बन-, बनवलेला आहे की व्हायग्राचे काय दुष्परिणाम आहेत, viagra कोणी घ्यायला पाहिजे, कोणी नाही घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, viagra जे आपल्या शरीरामध्ये कसं काम करतं हे तुम्हाला कळायला पाहिजे. कारण viagra औषध सारखे औषध जेव्हा आपण आपल्या शरीरामध्ये घेतो तर आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आपल्या इंद्रियाकडे वाढवतं आणि त्यामुळे आपल्या इंद्रियाचा रक्त पुरव-, पुरवठा वाढवण्यासाठी आपल्याला viagra मदत करते आणि त्याच्यामुळे आपल्याला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळतं. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुम्हाला विदाऊट साईड इफेक्ट फक्त एका सप्लिमेंटने, ज्याला मी Larginine म्हणतो, याच्यामध्ये एल Larginine आहे, फोलिक ऍसिड आहे आणि झिंक आहे, या तिन्ही तिन्ही घटक जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी मदत करतात. हे नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी जर तुम्हाला नॅचरल फॉर्ममध्ये एल Larginine पाहिजे असेल तर तुम्हाला भरपूर फळांचं सेवन करावं लागेल. जसं अनार आहे, पोमोग्रेनेट आहे आणि दुसरं कद्दू आहे किंवा कलिंगड आहे. हे जे फ्रुट्स असतात याच्यामध्ये एल आर्जिनिनचं प्रमाण खूप जास्त असतं. आणि काही व्हेजिटेबल जसं की चणा आहे, ग्रीन चणा किंवा सुका चणा, याच्यामध्ये एल आर्जिनिनचं प्रमाण जास्त आहे. अंड्यामध्ये एल Larginine आहे आणि हिरव्या भाज्यामध्ये ब्रोकोली किंवा पालक याच्यामध्ये पण एल आर्जिनिनचं प्रमाण खूप जास्त आहे. पण तरी जर एल आर्जिनिनचं प्रमाण आपल्या बॉडीमध्ये जर कमी असलं तर आपल्याला जितकं इरेक्शन पाहिजे, जितकं चांगलं स्ट्रॉंग इरेक्शन पाहिजे तितकं आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळे केव्हा केव्हा आपल्याला विदाऊट एनी साईड इफेक्ट आपल्याला Larginine सारखे सप्लि-, सप्लिमेंटचा आपल्याला उपयोग करून घ्यावा लागतो. मित्रांनो, हे सप्लिमेंट खूप वा-, वापरण्यास इझी आहे. हे तुम्हाला रोजचं एक पॉकेट घ्यायचं आहे. जसं आता एल Larginine आहे, याला कैचीनं आपल्याला सॅचेने कर सॅचेला कट करायचं आहे आणि हे अर्धा ग्लास पाणी आहे, अर्धा ग्लास पाण्यामध्ये हे तुम्हाला टाकायचं आहे.
हे ऑरेंज फ्लेवर असल्यामुळं याला म्हणजे तुम्हाला ज्यूस सारखंच वाटणार, तुम्हाला इतर म्हणजे कशाबद्दल घ्यायची गरज नाही आहे. याला एल Larginine पावडर टाकल्यानंतर याला चांगलं घोळायचं आहे. चांगलं घोळ घोळल्यानंतर हे एल Larginine पावडर तुम्हाला रोजच सकाळी एक तीस दिवसासाठी सेवन करायचं आहे आणि पिऊन घ्यायचं आहे. असं मित्रांनो, रोजचं एक पाकिट तुम्ही रोज सेवन केलं Larginine सारखे, प्युअर एल Larginine सारखं, तर तुमच्या बॉडीमध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण खूप वाढेल, तुम्हाला प्रॉपर इरेक्शन येणार आणि तुम्हाला viagra सारख्या औषधी गोळ्या घ्यायची गरज पडणार नाही, ज्याचे की साईड इफेक्ट होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, नॅचरल viagraचा तुम्हाला इफेक्ट पाहिजे असेल तर केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे किंवा माझ्याकडे केव्हाही तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. हे तीस सॅचेट तुम्हाला एका महिन्याचे आम्ही देतो, त्याची प्राइस आहे दोन हजार रुपये. तर तुम्ही केव्हाही मागवा आणि डेली एक पाकिट कंझ्युम करा आणि एका महिन्यानंतर मला फोन करून सांगा की याचे रिझल्ट कसे आहेत. कॉमेंट बॉक्समध्ये लिहा त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे भेटले. तर हे जर तुम्ही सहा महिने जर घेतलं तर मला वाटतं कोणालाही viagra औषधी घ्यायची गरज पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.